नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा अवकालेले 6500 क्विंटल, जास्तीत दर 1161 रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणी बघा जात आहे उन्हाळी कांदा अवकालेली 2480 क्विंटल, जास्तीत दर 1350 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1411 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा आहे, जास्तीत दर 1711 रुपये क्विंटल. सिन्नर नाशिक या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1336 रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1199 रुपये क्विंटल. पैठण या ठिकाणी उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1225 रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल. चांदवड या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1540 रुपये क्विंटल.